नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, EZONE Marathi एज्युकेशनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, या चॅनलवर आपल्याला मराठी व्याकरण, हिंदी व्याकरण तसेच इतर व्याकरणांचे व्हिडिओसुद्धा पाहायला मिळतील. संपूर्ण मराठी व्याकरण. आज आपण काव्यगुण हा पद्यामध्ये आढळणारा जो व्याकरणिक प्रकार आहे तो पाहणार आहोत. त्याचे तीन प्रकार आहेत विद्यार्थी मित्रांनो काव्यगुणाचे. एक प्रसाद, माधुर्य आणि ओज असे काव्यगुण तीन आहेत. या काव्यगुणाविषयी आपण आता माहिती पाहणार आहोत. खालील उदाहरणे वाचून त्यातून व्यक्तींचा कोणता गुण दिसतो ते लिहा. पहा, पराक्रमी व्यक्ती रणांगणावर येणाऱ्या मृत्यूला घाबरत नाहीत, म्हणजेच त्याच्यामधून कोणता गुण दिसतो? पराक्रम. आणि रामरावांनी आपली सर्व मालमत्ता वृद्धाश्रमाला दान केली, म्हणजे याच्यामधून कोणता गुण दिसून येतो? तर उदारता हा गुण दिसून येतो. तर असे आपल्या कृतीमधून आणि आपल्या बोलण्यातून, लिहिण्यामधून काही गुण दिसून येत असतात, तर त्यावरच हे गुण असतात. पहा, आपण पराक्रम, उदारता किंवा औदार्य, परोपकार, संवेदनशीलता आणि यासारखे गुण दिसून येतात. व्यक्तीप्रमाणे काव्यातही गुण असतात. पहा, अशा गुणांमुळे काव्य उठावदार आणि प्रभावी होण्यास मदत होते, हे तुलनेतून स्पष्ट होतं. पहा, इथे सांगितलं आहे की व्यक्ती आणि काव्य, व्यक्तीच्या ठिकाणी अनेक गुण असतात, तर काव्याच्या ठिकाणी सुद्धा काही गुण असतात. विविध गुणांमुळे व्यक्तीचे चरित्र खुलतं, तर विविध गुणांमुळे काव्य सुंदर व उठून दिसतं. व्यक्तीचे व्यक्तिमत्व त्याला बहुश्रुत बनवते, तर गुणांमुळे काव्याला सौंदर्याचा साज चढतो. हा दोन्हींमधला एक प्रकारचं साम्य आपण पाहिलेलं आहे. काव्याच्या ठाई असणाऱ्या गुणांचा विचार आपण आज या ऑनलाईन स्ट्रीमिंग लेक्चरमध्ये पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, यासारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी, लाईव्ह स्ट्रीमिंग व्हिडिओ व्याकरणाचे पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. पहा, काव्यगुणातील काही शब्दांची वैशिष्ट्येसुद्धा पाहणार आहोत. सोपे, सुटसुटीत, उच्चारण्यास सहज सुलभ असे शब्द. त्यानंतर शब्दांमध्ये नादमधुरता असते, शब्दांमध्ये गेयता व त्या शब्दांच्या अर्थांचा आंतरिक गोडवा, काव्यपंक्तीतून व्यक्त होणारा भाव, अशा प्रकारच्या शब्दांमधून काव्याची शोभाही वाढत असते आणि ती काव्य श्रवणीय ठरतात, रसिकांना मुखोद्गत होतात.
म्हणजे ऐकायलासुद्धा चांगली वाटतात आणि काव्यरसिकांना ती मुखोद्गत म्हणजे पाठ होण्यासाठी सुद्धा त्याचा फायदा होत असतो. आता विद्यार्थी मित्रांनो, त्यामधला पहिला गुण आहे काव्यगुणामधला प्रसाद. प्रसाद याचा अर्थ सुलभता, सोपेपणा. काव्य ऐकल्यानंतर किंवा वाचल्यानंतर सहज अर्थबोध करून देणारा जो गुण असतो त्याला प्रसाद म्हणतात. या गुणाने युक्त असलेल्या काव्याला प्रासादिक काव्य असंही म्हटलं जातं. आता पहा, प्रसाद याचा अर्थ त्या काव्यामध्ये सुलभता असली पाहिजे, सोपेपणा असतो. काव्य ऐकल्यानंतर किंवा वाचल्यानंतर सहज आपल्याला अर्थबोध होतो. त्यामुळे ज्या काव्यामध्ये असा पद्धतीचे गुण दिसून येतात तिथे तो प्रसाद हा गुण त्या काव्यामध्ये आपल्याला दिसून येत असतो. यानंतर या काव्याची जी लक्षणं आहेत प्रसाद गुणाची ती पाहणार आहोत. म्हणजे वैशिष्ट्य, हा काव्यगुण सर्व रसांना पुष्टी देतो. हा काव्यगुण उत्पन्न होण्यासाठी शब्द नित्य परिचयाचे व वाक्यरचना सरळ असावी लागते. साधी, सोपी, सरळ शब्दरचना या काव्यामध्ये दिसून येते. सोपी, सुबोध व चटकन अर्थ समजणारी रचना म्हणजेच प्रासादिक रचना ही या प्रसाद गुणांची वैशिष्ट्ये आपल्याला सांगता येतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण काव्यगुणांची वैशिष्ट्ये पाहतोय, लक्षणं पाहतोय, काव्यगुण पाहतोय तीनही, जे की आपण प्रसाद, ओज आणि माधुर्य असे तीन अभ्यासणार आहोत आजच्या या ऑनलाईन स्ट्रीमिंग लेक्चरमध्ये. त्यामध्ये आपण पहिला पाहिला प्रसाद गुण. यानंतर आपण त्या गुणाची उदाहरणेसुद्धा पाहणार आहोत. पहा, पहिलं उदाहरण आहे हिरवे हिरवे गारगालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे. हे बालकवींच्या कवितेतील ओळी आहेत. त्यानंतर दुसरी आहे उदाहरण, पडवळा भोपळ्यांची आळी ठेविली भाजून. हे इंदिरा संत यांच्या काव्यपंक्तीतील ओळी आहेत. त्यानंतर बालकवीच्या आणखी काही ओळी आहेत. ऐल तटावर पैल तटावर हिरवळी घेऊनी, निळा सावळा झरा वाहतो बेटा बेटातून. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताले चटके मग मिळते भाकर. या बहिणाबाईंच्या ओळीमधून सुद्धा आपल्याला प्रसाद या गुणाविषयीची लक्षणं दिसून येतात. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या उदाहरणांमधून आपण काव्य गुण हे ओळखू शकतो. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जो दुसरा गुण आहे तो पण पाहायचा आहे. आणखी काही उदाहरणं पाहणार आहोत आपण. अडलीस आणिक पुढे जराशी पुढे जराशी हसलीस, मागे वळूनी पाहणे विसरलीस का, विसरलीस का हिरवे धागे. बासी मर्ढेकरांच्या या कवितेतील प्रसाद हा गुण यामध्ये दिसून येतो. त्यानंतर मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात, आता होतं भुईवर गेलं गेलं आभायात, हे बहिणाबाईंच्या कवितेतील काही ओळी आहेत. त्यानंतर माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐशी अक्षरे रसिके मिळवीन. अशा या अनेक अशा उदाहरणांमधून प्रसाद गुण आपल्याला दिसून येतो. यानंतर आपण काव्यगुणातील दुसरा जो गुण आहे तो पण पाहणार आहोत, तो म्हणजे माधुर्य. दुसरा आहे माधुर्य. माधुर्य म्हणजे गोडवा. काव्यात सोप्या शब्दांप्रमाणेच कोमल मृदुवर्ण असलेले शब्द असतात. असे शब्द ऐकायला मधुर व सुखद वाटतात. अशा शब्दांचा वापर असलेल्या काव्यात माधुर्य गुण असलेला दिसून येतो. आता पहा, आपण पहिला अगोदर पाहिला जो की आपण पहिला पाहिला प्रसाद आणि दुसरा आपण पाहतोय माधुर्य. आता या माधुर्य गुणाची काही वैशिष्ट्ये आपण लक्षणे म्हणजे पाहणार आहोत. मृदुवर्णाचा वापर केला जातो यामध्ये. अनुस्वार, ऱ्हस्व शब्द इत्यादींमुळे कर्णमधुरता येते, म्हणजे आपल्याला ऐकायला गोड वाटतो. रचनेतील गोडव्यामुळे मानवी मनाला प्रसन्नता प्राप्त होऊन आनंद मिळतो. तो ऐकल्यानंतर, ती कविता ऐकल्यानंतर या काव्यगुणाने चित्तवृत्ती तल्लीन होतात. तर अशी माधुर्य गुणांची लक्षणे किंवा वैशिष्ट्ये आपल्याला सांगता येतील. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण माधुर्य गुणांची काही उदाहरणेसुद्धा पाहणार आहोत. तर चला पाहूया आपण काही उदाहरणे. माधुर्य गुण ज्या काव्यामध्ये ओतलेला आहे त्या कवीने, त्यातील पहिलं उदाहरण आहे पहा. घेई छंद मकरंद प्रिय हा मिलिंद, मधुसेवनानंद स्वच्छंद हा धुंद, मिटता कमलदल होई बंदी भृंग, तरी सोडिना ध्यास गुंजनात दंग. हे पुरुषोत्तम दारव्हेकर यांच्या काव्यातील पंक्ती आहेत. त्यानंतर बासी मर्ढेकरांच्या काही पंक्ती पाहूया आपण. अनोळख्याने ओळख कैशी गत, आपण इथे पाहणार आहोत. अनोळख्याने ओळख कैशी गतजन्मीची द्यावी सांग, कोमल ओल्या आठवणींची होऊन. पुढे काही उदाहरणे आहेत यशवंत मनोहर या कवींच्या. माझ्या निरुत्तर निखाऱ्यांना माऊलीने घ्यावे तसे पोटाशी घेतले, यशवंत मनोहर यांची. झाडांच्या मनात जाऊ पानांचे विचार होऊ, पोपटी स्पंदनासाठी कोकिळ होऊनी गाऊ.
हिरवे हिरवे पान लाल फळे जशी चोच, आलं वडाच्या झाडाले जसं पीक पोपटाचं. बहिणाबाई चौधरींच्या या काव्यओळीतील हे माधुर्य हा गुण तिथे दिसून येतो. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण या काव्यगुणामध्ये दोन गुण अभ्यासलेले आहेत. त्यानंतर तिसरा जो गुण आहे तो आहे ओज. ओज म्हणजे भाषेतील आवेश, उत्साह आणि जोमदारपणा. काव्यातील या गुणाने अंगात वीरश्री संचारते, जोश उत्पन्न होतो आणि उत्साह संचारल्यासारखे आपल्याला वाटते. म्हणजेच आपल्यामध्ये एक प्रकारचा जोश ते काव्य ऐकल्यानंतर अथवा वाचल्यानंतर आपल्या लक्षात येतं आणि आपल्यामध्ये आवेश, उत्साह, जोरकसपणा आपल्यामध्ये दिसून येतो या गुणामुळे. तर आपण याचीसुद्धा काही उदाहरणे आपण पाहणार आहोत. तर त्याची अगोदर वैशिष्ट्ये पाहू. ह्या काव्यगुणामध्ये अंतःकरणाला उद्दीपित करणारा गुणधर्म असतो. हा काव्यगुण वीर आणि रौद्र रसांना पुष्टिकारक आहे. हा काव्यगुण निर्माण होण्यास जोडाक्षरे, कठोर वर्ण, दीर्घ सामासिक शब्दांचा वापर होतो. या सर्व लक्षणांच्या वापराने भाषेत जोरकसपणा येतो व ओज गुण निर्माण होतो. तर अशा पद्धतीची लक्षणे ही ओज गुणांची सुद्धा आहेत. जशी अगोदर आपण प्रसाद गुणांची लक्षणे पाहिली, वैशिष्ट्ये पाहिली आणि उदाहरणे पाहिली. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, माधुर्य गुणांची सुद्धा आपण लक्षणे आणि वैशिष्ट्ये म्हणजेच आणि उदाहरणे पाहिलेली आहे. यानंतर आता आपण तिसरा जो काव्यगुण आहे तो म्हणजे ओज, की ज्यामधून वीर आणि रौद्र रसांना पुष्टी मिळते. याची सुद्धा या ओज गुणांची लक्षणे आणि वैशिष्ट्येसुद्धा पाहिलेली आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण याची उदाहरणेसुद्धा पाहणार आहोत. ही उदाहरणे पाहण्याच्या अगोदर तुम्हाला या EZONE MARATHI EDUCATION या चॅनलवर विद्यार्थी मित्रांनो व्याकरण, संपूर्ण मराठी व्याकरण जे की तुम्हाला MPSC UPSCसाठी सुद्धा मार्गदर्शन ठरेल असं आणि तुम्हाला 5वी ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनासुद्धा मार्गदर्शक ठरेल. यानंतर चला पुढे जाऊया, आपण ओज गुणांची उदाहरणे पाहूया. खडक काजळी घोटुनी तुमचे मनगट बाहू घडलेले, कडेकपारी मधील वणवे उरात तुमच्या दडलेले, काबूल कंदाहार पथावर डंके तुमचे झडलेले. अशा पद्धतीच्या ओळी ज्यामधून आपल्या मनामध्ये एक उत्साह, जोश संचारतो, अशा या काव्यपंक्तीच्या ओळी उदाहरण म्हणून आपल्याला देता येतील. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आणखी काही उदाहरणे आपण पाहिली पाहिजेत. तर आपण काही उदाहरणेसुद्धा पाहणार आहोत.
कडकडा फोड नभ उडव उडू मक्षिका, खडबडवी दिग्गजा तुडव रवी मालिका, मांड वादळ उधळ गिरी जशी मृतिका, खवळवी चहूकडे या समुद्रा. स्वातंत्र्यवीर वीर सावरकर यांच्या या उत्साहवर्धक जोशपूर्ण अशा या काव्यपंक्तीच्या काही ओळी आपल्यामध्ये निश्चितच हा ओज जो गुण आहे हा संचारला जातो. निश्चितच त्या ऐकताना त्यामधून निर्माण होतो. त्यानंतर पायच होऊ देत आता घट्ट मजबूत पोलादी, पुढल्या का होईना शतकाआधी, ही नीलम मानगावे यांच्या पंक्तीमधून आपल्या लक्षात येईल. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आणखी काही उदाहरणं आपण पाहणार आहोत. तर इथे एकच लक्षात घ्यायचं आहे आपल्याला की कृती एक पाहूया आपण. ही प्रसाद गुण आहे, त्याचा अर्थ आणि वैशिष्ट्य माधुर्य, त्याचा अर्थ आणि वैशिष्ट्य आहेत गोड, नादमाधुर्य, गेयता. आणि ओज, ओज म्हणजे भाषेतील आवेश आणि त्याचं वैशिष्ट्य. हा जो तक्ता आहे हा आपल्याला कृतीमधून पूर्ण करायचा आहे. अशा पद्धतीचा कृतीयुक्त तक्ता आपल्याला परीक्षामध्ये विचारला जातो आणि तो पूर्ण केला म्हणजे आपल्याला त्याचे गुण मिळतात. तर आपण याचा अर्थ, या तीनहीचा अर्थ, त्याचे काव्यगुण, त्याची वैशिष्ट्य हे सर्व पाहिले. आता आपण हा तक्तासुद्धा भरून घेतलेला आहे, पूर्ण केलेला आहे. प्रसाद, सुलभता, सोपेपणा, सरळ सोपी सुबोध रचना, त्याची वैशिष्ट्ये, माधुर्य, काव्यातील गोडवा, गोडवा, नादमाधुर्य आणि गेयता. ओज, ओज म्हणजे भाषेतील आवेश आणि त्याची वैशिष्ट्य सहजपणा. तर आता पुढची एक कृती आहे की काव्यगुण ओळखायचा आहे. खालील उदाहरणामध्ये खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, आणि दुसऱ्याही काही पंक्ती आहेत तो प्रसाद गुण आहे त्यामध्ये, खरा तो एकची धर्ममध्ये. आणि लाल पोपटी कोवळी पाने लवलवणारी जिथे तिथे हिरवे पिवळे रंग त्यामध्ये, यामध्ये माधुर्य. आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, शेतकऱ्यांच्या राज्यासाठी लावूपणाला प्राण, याच्यामध्ये ओज गुण असलेला आपल्याला दिसून येतो. असे तीनही उदाहरणे आपण तीनही काव्यगुणांची ओळख करून घेताना पाहिलेली आहेत. यानंतर असाच सराव करत असताना आपण काही चौकटीत काव्यगुण लिहिणार आहोत. तर पहा, सुबोध काव्यरचना कोणत्या गुणाची आहे, त्यानंतर रचनेतील गोडवा कोणत्यामध्ये आहे आणि स्फूर्तिदायक स्फूर्तीचा काव्य प्रकार कोणता आहे? तर पहिला आहे प्रसाद, दुसरा आहे माधुर्य आणि तिसरा आहे ओज. असे तीनही उत्तरं तुम्हाला तिथे लिहिता येतील. अशा पद्धतीची कृती लिहिल्यानंतर तुम्हाला 2 गुण इथे प्राप्त होणार आहेत. तर सराव म्हणून अगदी 10वी आणि 12वी व्याकरणिक संकल्पनेमध्ये अशा पद्धतीने आपण काव्यगुण पाहिला. तर आजचा हा आपण सर्वांनी पाहिला.